नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा MPSC library या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत संयुक्त गट क मुख्य परीक्षा 2024 याची संभाव्य उत्तरतालिका. परीक्षा दिनांक 21 सप्टेंबर 2025 या दिवशी हा पेपर आयोजित करण्यात आलेला होता आणि यातील चालू घडामोडीचे जे 10 प्रश्न आहेत याची संभाव्य उत्तरतालिका आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. प्रश्न क्रमांक 11, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार अरिजित सिंग याला कोणत्या गीतासाठी प्रदान करण्यात आलेला आहे? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 जो तुम साथ हो, पर्याय क्रमांक 2 झुमे जो पठान, पर्याय क्रमांक 3 तेरे हवाले आणि पर्याय क्रमांक 4 केसरिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 केसरिया. आपण खाली पाहतच असाल, सर्वोत्कृष्ट पुरुष पार्श्वगायक हा पुरस्कार ब्रह्मास्त्र भाग 1 या चित्रपटातील केसरिया या गीतासाठी अरिजित सिंग याला प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12, थायलंडच्या माजी पंतप्रधान पायतोंगटार्न शिनावात्रा या कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्या आहेत? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 पीपल्स पार्टी, पर्याय क्रमांक 2 फेऊ थाई पार्टी, पर्याय क्रमांक 3 भूमजाई थाई पार्टी आणि पर्याय क्रमांक 4 पलांग प्रचारार्थ पार्टी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फेऊ थाई पार्टी. खाली आपण पाहतच असाल, थायलंडच्या अलीकडील माजी पंतप्रधानांचे पक्ष म्हणजेच पायतोगांटर शिनावात्रा यांचं पक्षाचं नाव आहे फेऊ थाई पार्टी. त्या ऑगस्ट 2024 ते ऑगस्ट 2025 या कालावधीसाठी त्या पदावर होत्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13, जानेवारी 2025मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच BCCIच्या सचिवपदी कुणाची निवड करण्यात आलेली आहे? यासाठीचे पर्याय होते पर्याय क्रमांक 1 अचल कुमार ज्योती, पर्याय क्रमांक 2 जय शहा, पर्याय क्रमांक 3 देवजीत सैकिया आणि पर्याय क्रमांक 4 सौरव गांगुली. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 देवजीत सैकिया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अपॉइंटमेंट या घटकामधील प्रश्न विचारले जातात आणि आपण या अपॉइंटमेंट या घटकासाठीचा एक डिटेलमधला व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की जरूर पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जे सचिव आहेत देवजीत सैकिया यांच्यावर आधारित असा प्रश्न विचारलेला आहे आणि हा देखील अपॉइंटमेंट या घटकावरच आधारित हा प्रश्न आहे. जानेवारी 2025मध्ये BCCIने त्यांचे पदाधिकारी पुनर्रचित केले होते. त्यामध्ये अध्यक्ष होते रॉजर बिन्नी, उपाध्यक्ष होते राजीव शुक्ला, सचिव होते देवजीत सैकिया आणि कोषाध्यक्ष होते प्रभजीत सिंग भाटिया आणि सहसचिव होते रोहन देसाई. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14. आता हा जो प्रश्न आहे हा अर्जुन पुरस्काराशी आधारित आहे. यामध्ये खेळाडू आणि त्यांचे क्रीडा प्रकार अशा संदर्भातला प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये वांतिका अग्रवाल, जर्मनप्रीत सिंग, अभय सिंग आणि स्वप्नील कुसळे हे 4 खेळाडू दिलेले आहेत आणि यांचा क्रीडा प्रकार ओळखण्याचं आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. वांतिका अग्रवाल ही खेळाडू बुद्धिबळ या खेळाशी निगडीत आहे. जर्मनप्रीत सिंग हा खेळाडू हॉकी या घटकाशी निगडीत आहे.
स्वप्नील कुसळे हा खेळाडू नेमबाजी या खेळाशी निगडीत आहे, तर अभय सिंग हा खेळाडू स्क्वॅश या खेळाशी निगडीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुरस्कार असेल, अपॉइंटमेंट असेल अशा घटकांवर वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आणि आपण दररोज चालू घडामोडीचे जे व्हिडिओ घेतो यामध्ये हे संपूर्ण घटक आपण ऑलरेडी कव्हर करतो. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही डेलीच्या जे काही चालू घडामोडी आहेत याच्याशी तुम्ही आधारित कोणतेही प्रश्न जर विचारण्यात आले तर तुम्ही नक्कीच ते सोडवू शकता. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 15. दरवर्षी कोणता दिवस हा जागतिक आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 10 मार्च, पर्याय क्रमांक 2 20 मार्च, पर्याय क्रमांक 3 23 मार्च आणि पर्याय क्रमांक 4 2 मार्च. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20 मार्च. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज जे चालू घडामोडीचे व्हिडिओ घेतो यामध्ये आपण सुरुवातीचा जो सेक्शन असतो हा दिनविशेष या घटकाशी निगडीत असतो आणि या दिनविशेष घटकामध्ये दररोजचा कोणताही जागतिक दिवस असेल, राष्ट्रीय दिवस असेल किंवा राज्य दिवस असेल हे सविस्तर असे सांगत असतो आणि त्यावरच आधारित असा आजचा घटक या मुख्य परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीचे प्रश्न या दिनविशेष घटकामध्ये आरामात कव्हर होतात. तर जागतिक आनंद दिवस हा 20 मार्च रोजी दरवर्षी साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील लोकांना आनंद आणि कल्याणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि निरोगी समाधानी जीवन जगण्यासाठी साजरा केला जातो. UN चे जे म्हणजे संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास ध्येयामध्ये म्हणजेच SDGमध्ये आनंदाला एक महत्त्वाचे ध्येय मानले गेलेले आहे आणि यावर अनुसरूनच जागतिक आनंद दिवस हा 20 मार्च रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 16. लेक व्हिक्टोरिया खालीलपैकी कोणत्या देशांच्या सीमांनी वेढलेले आहे? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 टांझानिया, युगांडा आणि केनिया, पर्याय क्रमांक 2 इथिओपिया, सुदान आणि कॉंगो, पर्याय क्रमांक 3 नामिबिया, झांबिया आणि अंगोला आणि पर्याय क्रमांक 4 सुदान, सोमालिया आणि नामिबिया. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 टांझानिया, युगांडा आणि केनिया. लेक व्हिक्टोरिया हे टांझानिया, युगांडा आणि केनिया या 3 देशांच्या सीमावर आहे. तसेच हे आफ्रिका खंडातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 17. भारतात पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 बिहार, पर्याय क्रमांक 3 तामिळनाडू आणि पर्याय क्रमांक 4 केरळ. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तामिळनाडू. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी असतात की भारतात पहिल्यांदाच घडलेल्या आहेत किंवा पहिल्या ब्रिजचे उद्घाटन जसं आत्ता हा प्रश्न आलेला आहे तशा पद्धतीचे जी कोणतीही घटना पहिल्यांदाच घडत आहे अशा पद्धतीच्या चालू घडामोडी आपल्या लक्षात असणं आणि त्यावर नीट फोकस करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व प्रश्न इझिली टॅकल करता येतील. ते याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तामिळनाडू. भारतात पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन तामिळनाडू या राज्यात म्हणजेच कन्याकुमारी येथे करण्यात आलेले आहे. हा पूल विवेकानंद रॉक मेमोरियल आणि तिरुवल्लूर पुतळ्यांना जोडतो, ज्यामुळे पर्यटकांना समुद्रावरून चालण्याचा एक रोमांचकारी अनुभव मिळतो.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 18. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 प्राप्त झालेला आहे? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 प्रतिभाताई पाटील, पर्याय क्रमांक 2 देवेंद्र फडणवीस, पर्याय क्रमांक 3 सुधा मूर्ती आणि पर्याय क्रमांक 4 नारायण राणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सुधा मूर्ती. 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार सामाजिक कार्यकर्ता आणि लेखिका सुधा मूर्ती यांना जाहीर झालेला आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टने ग्रामीण विकास, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा 42वा पुरस्कार त्यांच्या नावे निवडला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी म्हणजे 2025मध्ये 1 ऑगस्ट या दिवशी 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा नितीन गडकरी यांना जाहीर केलेला होता आणि त्या घटकामध्ये आपण त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी ही न्यूज कव्हर केलेली होती की 2024चा पुरस्कार हा सुधा मूर्ती यांना प्राप्त झालेला आहे. त्या दिवशीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल तर हा क्वेश्चन तुम्हाला नक्कीच इझिली सॉल्व्ह करता आलेला असेल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. खालीलपैकी योग्य विधाने निवडा. आता इथे दोन विधाने दिलेले आहेत आणि त्याखाली त्या दोन विधानांवर आधारित चार पर्याय केलेले आहेत. दोन विधाने पाहूया. विधान अ आहे प्रेरणा याचा म्हणजे प्रेरणाचा 15 जानेवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत गुजरातमधील वाडनगर येथील एका स्थानिक शाळेत प्रायोगिक टप्पा सुरू झाला. आणि ब विधान आहे प्रेरणा हा साप्ताहिक निवासी कार्यक्रम आहे जो इयत्ता 5वी ते 8वी पर्यंतच्या निवडक विद्यार्थ्यांसाठी संरचित केलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 फक्त अ. कारण पहिले जे विधान आहे प्रेरणाचा प्रायोगिक टप्पा 15 जानेवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत गुजरातमधील वाडनगर येथील एका स्थानिक शाळेत सुरू झाला, हे विधान अगदी सत्य आहे. परंतु विधान ब जे आहे प्रेरणाचा हा साप्ताहिक निवासी कार्यक्रम हा 5वी ते 8वी या विद्यार्थ्यांसाठी नसून हा इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या निवडक विद्यार्थ्यांसाठी संरचित केलेला आहे. त्यामुळे विधान ब हे चुकीचे आहे आणि विधान अ हे बरोबर आहे. त्यामुळे याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 फक्त अ. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. भारतीय संसदेच्या नूतन इमारतीमध्ये स्थापित करण्यात आलेला सेंगोल राजदंड हा कोणत्या साम्राज्याचे राजवटीचे प्रतीक आहे? यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 चोल, पर्याय क्रमांक 2 चालुक्य, पर्याय क्रमांक 3 मौर्य आणि पर्याय क्रमांक 4 मराठा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चोल. सेंगोल राजदंड जो नुकताच भारतीय संसदेच्या नूतन इमारतीमध्ये स्थापित करण्यात आलेला आहे हा चोल साम्राज्याशी निगडीत संदर्भात असा हा राजदंड आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आगामी पुढच्या रविवारी आपली MPSCची प्रिलिम म्हणजेच पूर्व परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला प्राचीन इतिहासावर देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतात. त्यामुळे अशा घटकावर आधारित आपल्याला प्रश्न माहिती असणं गरजेचं आहे. आणि चालू घडामोडीवर आधारित हा प्रश्न आहे, म्हणजेच चालू घडामोडी आणि प्राचीन इतिहास याचा संदर्भ या प्रश्नामध्ये दिसून येतो. त्यामुळे अशा पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला वारंवार दिसून येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व घटकांसाठी चालू घडामोडींचा अभ्यास डिटेलमध्ये सविस्तरपणे करणं गरजेचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या संभाव्य उत्तरतालिका चालू घडामोडीच्या रिलेटेड. इतर विषयांवरही ज्या संभाव्य उत्तरतालिका आहेत यांचा आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत. त्यामुळे अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आमच्या MPSC library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.